चीनची प्रत्येक गोष्ट स्वस्त आणि क्वालिटीला थर्ड क्लास असते असं आपण कायमच बोलत असतो. पण आता हा समज थोडा बाजूला ठेवा, कारण एआयच्या जगात चीननं मोठी गंमत आणली. अमेरिकेकडे एआयच्या तंत्रज्ञानाची मक्तेदारी आहे असं वाटत असतानाच आता एक नवीन घटना समोर आली आहे. डीपसीक ही चीनी AI company आहे. डीपसीकची विशेष गोष्ट ही आहे की तिने कुठलंही महाग हार्डवेअर न वापरता अमेरिकेच्या OpenAIच्या ChatGPTला टक्कर दिली आहे. यामुळे सध्या अनेक US कंपन्यांचे धाबे दणाणलेत. पण ही घटना नक्कीच साधी नाहीये. याचं कारण काय? तंत्रज्ञान विश्वात यामुळे नक्की खळबळ का माजली? चीनमधल्या एका साध्या शिक्षकाच्या पोराने अमेरिका कशी हलवली, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. डीपसीक ही कंपनी चीनची AI startup आहे. ही कंपनी आपल्या नाविन्यतेसाठी ओळखली जाते. या स्टार्टअपनं अलीकडेच AI chatbot DeepSeek R1 launch केला होता. लॉन्च झाल्यानंतर खूप कमी काळात हा चॅटबॉट मार्केटमध्ये पसरला आणि लोकप्रिय झाला. या ॲपनं OpenAIच्या ChatGPTलाही मागं टाकलं. तसंच अमेरिकेतल्या ॲपलच्या स्टोअरवर सगळ्यात जास्त रेटिंग मिळालेलं मोफत असणारं हे ॲप बनलंय. पण हे आतमध्ये होतं तरी काय? तर एक ChatGPT सारखंच पण त्यातल्या त्यात थोडं ॲडव्हान्स असणारं ॲप आहे. OpenAIच्या ChatGPT, मायक्रोसॉफ्टचा को पायलट, मेटाच्या लियामा, गुगलच्या जेमिनी आणि डीपसीकच्या क्वालिटी आणि प्रोडक्शन कॉस्टमध्ये कमालीचा फरक आहे. पण या कंपनीमुळे अमेरिकेत खळबळ उडण्याचं कारण काय? गेल्या 48 तासात सगळ्यात जास्त डाउनलोड केलेल्या ॲपमध्ये याचा समावेश झालाय. तर अमेरिकेच्या शेअर मार्केटमध्ये या ॲपमुळे सध्या खळबळ उडाली. आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर काम करणाऱ्या सर्वात मोठ्या टेक कंपन्यांपैकी एक असलेल्या nvidiaचे शेअर्स तब्बल 17% घसरलेत. कंपनीच्या मार्केट कॅपमध्ये 590 अब्ज डॉलरची घट झाली आहे. अमेरिकन शेअर बाजाराच्या इतिहासात आतापर्यंत कोणत्याही कंपनीला एका दिवसात एवढा मोठा तोटा झाला नव्हता. त्यामुळेच जगभरात या घटनेनं धुमाकूळ उडाला आणि हे सगळं चीनच्या नवीन AI assistant डीपसीकमुळे घडलंय. डीपसीकचा संस्थापक आणि CEO Liang Wenfeng सध्या 40 वर्षाचा आहे. लियांगचा जन्म चीनमधल्या झानजियांग इथं झाला होता. त्याचे वडील एका प्राथमिक शाळेत साधे शिक्षक होते. शाळेच्या सुरुवातीच्या दिवसांपासूनच त्याला नवीन गोष्टी शिकण्याची खूप आवड होती. वेनफेंग यानं लहानपणापासूनच आपली आवड जोपासली आणि समोर दिसणाऱ्या कुठल्याही समस्येवर तो तोडगा शोधायला लागला. लियांगचं शालेय शिक्षण साध्या पद्धतीनं झालं, पण नंतर त्याने अनेक नामवंत संस्थांमध्ये शिक्षण घेतलं आणि आपली AI टेक्नॉलॉजीवरची पकड मजबूत केली. डिग्री झाल्यावर लियांगनं AIशी संबंधित अनेक कंपन्या स्थापन केल्या. त्याने 2013मध्ये हांगझोऊ याकेबी इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट आणि 2015मध्ये झेयांग जिउझांग ॲसेट मॅनेजमेंट कंपनीची स्थापना केली. तर 2019मध्ये हाय फ्लावर AI नावाचा प्रोजेक्टही लॉन्च केला, जो 10 अब्ज युवांपेक्षा जास्त किमतीच्या प्रॉपर्टीचं मॅनेजमेंट करतो. यानंतर त्यानं 2023मध्ये डीपसीक सुरू केलं. डीपसीकची विशेषता ही आहे की हे ॲप 60 लाख डॉलर्सपेक्षा कमी किमतीत तयार केलं गेलंय. या उलट ChatGPT बनवण्यासाठी यापेक्षा 10 पट जास्त खर्च करण्यात आला होता.
याआधी OpenAI ही एकच कंपनी AIमध्ये बाप आहे असं मानलं जायचं, पण आता ही मक्तेदारी मोडून निघाली. आता या प्रकरणातली खरी गंमत पहा. या कंपनीनं 2022 साली nvidia या कंपनीकडून हाय इफिशियन्सी असणाऱ्या साधारणतः 10,000 A100 graphic processor chip खरेदी केल्या होत्या. या चिपच्या मदतीने डीपसीकनं आपलं पहिलं AI तंत्रज्ञान मार्केटमध्ये आणलंय आणि आता या गोंधळानंतर सध्या अमेरिकेनं या चिप चीनला देण्यासाठी बंदी घातली. अमेरिकेनं चिप पुरवण्याला बंदी घातल्यानंतर डीपसीकनं लॉन्च केलेलं AI model हे nvidia कंपनीच्या कमी इफिशियन्सी असलेल्या H800 चिपच्या मदतीनं विकसित करण्यात आल्याचा दावा डीपसीक कंपनीनं केलाय. कंपनीच्या या दाव्यानं OpenAI तोंडावर पडली. AI क्षेत्रात या खुलाशानं मेटा AI, ChatGPTची झोप उडाली हे नक्की आहे. nvidia बॅकफुटवर गेल्यानं या कंपनीच्या शेअरमध्ये मोठी घसरण झाली आहे, कारण ही कंपनी AI क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्यांना चिप पुरवते. पण आता अत्यंत कमी खर्चात डीपसीकने चॅटबॉट तयार केल्यामुळे AI साठी एवढा मोठा खर्च करणं खरंच गरजेचं आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. सोबतच डीपसीक हे ChatGPTला पर्याय असा दावा डीपसीक कडूनच केला गेलाय. यामुळे इन्व्हेस्टर घाबरलेत. याचाच परिणाम म्हणून nvidia कंपनीचे शेअर्स गडगडलेत. अक्षरशः भारताच्या शेअर मार्केटवरही हा परिणाम जाणवलाय. या घटनेचा परिणाम म्हणून अनंतराज लिमिटेड, नेटवेट सारख्या टेक कंपन्यांच्या शेअर्सचे भाव कमी झालेत. जग बदलणारं तंत्रज्ञान कमी खर्चातही होऊ शकतं हे या घटनेने जगाला दाखवून दिलंय. येत्या काळात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगात शर्यत कशी असेल ते या प्रकरणावरून अधोरेखित होत आहे. या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आहे ती कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.